नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये माही ही आता क्लबमध्ये तिने जे पेग घेतलेले असतात आणि जो क्लबचा खर्च झालेला असतो त्याचं सगळं आता हिशोब विचारते. तर आता तो रिसेप्शनिस्ट, तो मॅनेजर आता माहीला 20,000 रुपये झाल्याचे सांगतो. तेव्हा आता माही म्हणते की how is it possible? तर तो मॅनेजर म्हणतो की बरोबर आहे मॅम. तर माही म्हणते की it's okay, ठीक आहे. तेव्हा मॅनेजर म्हणतो की मॅडम, पेमेंट कशाने करणार? तर माही म्हणते की माझं कार्ड, क्रेडिट कार्डने. आणि आता माही तिचं क्रेडिट कार्ड मॅनेजरकडे देते आणि मॅनेजर त्या क्रेडिट कार्डवरून आता पैसे काढू लागतो. पण ते क्रेडिट कार्ड ट्रान्झॅक्शन डिक्लेन दाखवतं आणि मॅनेजर म्हणतो की मॅडम, हे क्रेडिट कार्ड चालत नाही. माही म्हणते की व्हॉट? तर मॅनेजर म्हणतो हो. माही आता इकडे तिकडे बघू लागते. तर आता इकडे माही विचारात पडलेली असते. मुकादमाच्या घरात इकडे आता सगळे लहान मुले जेवायला आलेले असतात आणि सगळेजण आता हॉलमध्ये मांडी घालून बसलेले असतात. ते मुलं आता एकमेकांसोबत गप्पा मारू लागते. एक मुलगा म्हणतो की अरे, आज आपल्याला जिलेबी आणि गुलाबजाम खायला मिळणार आहे बरं का. तेवढ्यात आई आजी तिथे म्हणते की अरे, काय गप्पा चालल्यात? ते मुलं म्हणतात की आजी, आम्हाला आज जिलेबी खायला मिळणार ना? आजी म्हणते की अरे हो हो, आज तुम्ही जे मागाल ना ते सगळं तुम्हाला खायला मिळणार आहे, कारण आज दत्त जयंती आहे ना. तेवढ्या जान्हवी आणि रमाकांत सुद्धा तिथे येतात आणि मुलांकडे बघत खूप खुश होतात. रमाकांत म्हणतो की आई आजी, अगं हे तू काय सुरू ठेवलंय आणि काय करू राहिली? जान्हवी म्हणते की त्याचं काय आहे ना आजी, एवढ्या दिवस सगळ्यांशी खूप वाईट वागल्या, त्यामुळे आता देवाला मस्का मारणं सुरू आहे. ते ऐकताच आई आजी म्हणते की जान्हवी, अगं तू काय बोलतेस, तुला कळतंय का? जान्हवी म्हणते की आई आजी सॉरी, मी तर चेष्टा करत होते. आई आजी म्हणते की जान्हवी, यापुढे अशी चेष्टा चालणार नाही बरं का. तर आई जान्हवी आता कानाला हात लावते. आई आजी म्हणते की रमाकांत, आता आपण नंतर बोलू, अगोदर मी या मुलांना थोडंसं आता व्यायाम शिकवते आणि काहीतरी करून दाखवते. आई आजी आता सगळ्यांना हात जोडायला सांगते आणि सगळ्या मुलांनी हात जोडताच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ही दत्तरायाची आरती आता आई आजी सगळ्या मुलांना 30 वेळा म्हणायला सांगते. इकडे आता सगळ्या जणांनी तो जप बोलताच आई आजी रमाकांतला म्हणते की अरे रमाकांत, रमा गेल्यानंतर मला हे सगळं लक्षात आलं आणि मला रमाची या सत्याची जाणीव झाली. आणि आई आजीला वाईट वाटून आई आजी रडू लागते. तर जान्हवी आई आजीकडे येत म्हणते की आई आजी, अगं काय झालं? आई आजी म्हणते की माझ्या आयुष्यात खूप चुका झाल्या, माझ्याकडून अक्षयच्या आयुष्याची सुद्धा वाट लागली आणि रमाला सुद्धा मी खूप त्रास दिला. तर आता जान्हवी म्हणते की आई आजी, मला एक सांगा ना, तुम्ही हे काही मुद्दाम केलं का नाही ना? तर आई आजी म्हणते की हो, मुद्दामच हे सगळं माझ्याकडून घडलंय आणि म्हणून त्यासाठी हे थोडंसं प्रायश्चित्त करण्याचा मी प्रयत्न करते. आणि तेवढ्यात मधुमती तिथे ते सगळं प्रकार बघते आणि दत्त दिगंबरायाच्या फोटोला वाकून नमस्कार करते आणि त्यानंतर नमस्कार करताच आता दत्ताचे दर्शन घेताच मधुमती म्हणते की अगं पार्वती, तू आपलं कुळ विसरली नाहीस हे खूप चांगलं झालं. मधुमती म्हणते की असंच काम जर तू आयुष्यभर केलं असतं ना पार्वती, तर ही वेळ तुझ्यावर आलीच नसती. आई आजी म्हणते की अगं मधुमती, आज तरी चांगल्या दिवसासाठी सुद्धा काहीतरी चांगलं बोल ना. मधुमती म्हणते की नाही, मी धार्मिक कार्यामध्ये येणार नाही. मधुमती म्हणते की बरं का जान्हवी, आमच्या सासूबाईंनी ना आमच्या दोघींकडून ही अशी धार्मिक कार्य करून घेतली होती, पण ह्या पार्वतीला खूप माच आणि ही पार्वती माझ्या सासूबाईची सुद्धा लाडकी होती. पण एक गोष्ट लक्षात ठेव पार्वती, तू असं एका दिवसासाठी तू हे धार्मिक काम करून तुझ्या आयुष्यभराची पापं काही धुतली जाणार नाहीत, एवढं तू लक्षात ठेव. आणि तेवढ्यात आता मधुमती म्हणते की तुझ्या घरातील विनाश हा अटळ आहे. ते ऐकताच आता आई आजीला मोठा धक्का बसलेला असतो आणि तेवढ्यातच काय बोलताय तुम्ही असे म्हणत रमा तिथे आलेली असते. तेव्हा सगळेजण रमाकडे बघतात. रमा म्हणते की माझ्या आई आजीसोबत तुम्ही असे नाही बोलू शकत. आई आजीसुद्धा आता रमाकडे बघते आणि आता पळतच हसतच आई आजी रमाकडे येते आणि म्हणते की रमा, अगं तू आलीस? आणि मोठ्याने अक्षय सीमा अशी हाक मारत रमा आली असे आता आई आजी बोलू लागते आणि मोठ्याने आई आजीला खूप आनंद होऊन आई आजी आता मधुमतीकडे बघते आणि म्हणते की मधुमती, बघितलं का ही माझी नात सून रमा. तेव्हा आता रमा म्हणते आई आजी त्यांना एवढ्यात नका सांगून आपण सरप्राईज देऊ. तर आई आजी म्हणते की नाही, मला खूप आनंद झालाय रमा. आई आजी रमाला म्हणते की रमा, ही मधुमती मला सांगते की तुम्हाला काहीच जमत नाही, पण रमा तू या मधुमतीला सांग की मला सगळ्या रीतीभाती जमतात. आणि असे म्हणत आता आई आजी ही रमाला मधुमती समोर आणते आणि आता रमा मधुमती समोर येत म्हणते की मधुमती आजी, मला माफ करा, पण तुम्ही जे म्हणता ना त्यासारखं हे घर बेशिद्ध नाही आहे, मला माफ करा, मी लहान तोंडी मोठा घास घेते. रमा म्हणते की खरी शिस्त आई आजींनी या घराला लावली, सगळ्यांना एकत्र बांधून ठेवलंय, जपलंय, या घरातल्या रीतीभातीसुद्धा त्यांनी जपल्यात आणि एवढ्या दिवसापासून घर असं एकत्र ठेवलंय. तेव्हा तुम्ही असं अचानक काही बोलू नका आणि तुम्हाला नाही माहिती आई आजीने या घरासाठी काय काय केलंय ते. रमा म्हणते की आणि आई आजीला जर रागावण्याचा अधिकार जर कोणाला असेल ना तो फक्त मला आहे. हसतच आता आई आजी रमाकडे बघते आणि खुश होत मधुमतीला म्हणते की बघितलं का मधुमती. तेव्हा आता रमा म्हणते की आई आजी, तुम्ही आज असं हे खूप मोठं काम केलं आणि तुम्हाला काय वाटलं मी येणार नाही का?
असे म्हणत आता रमा तिच्या पिशवीतील पेढे बाहेर काढते आणि म्हणते की त्यासाठी आई आजी मी पेढे घेऊन आलीत. आता हसतच आई आजी म्हणते की अगं मग दे ना सगळ्यांना. आणि आता रमा ही सगळ्यांना पेढे देऊ लागते. तर आई आजी बसतच म्हणते की हात करते आणि म्हणते की अगं रमा, त्या मागच्या मुलांना सुद्धा दे बरं का. तेव्हा आई आजी एकटीच बोलत असते. ते बघून चहा पित असलेली मधुमती आणि जान्हवी आता अवाक झालेल्या असतात आणि समोर कोणीच नसतं. जान्हवी म्हणते की आई आजी काय झालं? तर हसतच आई आजी म्हणते की माझी रमा आली. तेव्हा आता मधुमती म्हणते की ए पार्वती, काय झालंय? मधुमती म्हणते की अगं तुझ्या स्वप्नात रमा आली वाटते, रमा काय आता येत नाही, गेली ती रमा. तेव्हा आई आजी भानावर येत, आई आजीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तुझं सपान बी असंच अजून अधुरं राहणार बघ तू, असे आता मधुमती आई आजीला सांगते. इकडे आता माई ही बाहेर येते आणि स्वतःशीच पुटपुटते, अरे नील कुठे यार तू, मम्माने माझे सगळे कार्ड्स ब्लॉक केलेत. आणि आता इकडे माही ही बाहेर आलेली असते. माही आता विचारात पडलेली असताना माहीचे लक्ष समोरच असलेल्या चहाच्या टपरीकडे जाते आणि त्या चहाच्या गाडीकडे येत आता माही म्हणते की हॅलो, हे बिस्किट मला देताल का, माझ्याकडे आता पैसे नाही आहेत. तो आता चहावाला म्हणतो की नाही, तुम्ही पैसे द्या आणि बिस्किट घ्या. तर आता माही म्हणते की माझ्या कानातली हेअरिंग मी तुम्हाला देते, त्या बदल्यात तुम्ही मला बिस्किट द्या. तो चहावाला म्हणतो की नाही, मी असं काही करणार नाही, तुम्ही पैसे द्या आणि बिस्किट घ्या. तर शेजारी चहा पीत बसलेला माणूस म्हणतो की कशाला या मुलीच्या नादी लागताय, अशा मुली कशा असतात ते आम्हाला माहिती आहे. तर माही त्या मुलाकडे बघत म्हणते की हॅलो. माही म्हणते की अहो तुम्ही समजताय ना, तसं काहीच नाही. तो माणूस म्हणतो की राहू द्या, रात्रीच्याला दारू ढोसायची आणि सकाळी दिवसा भात पसरायचं. तेव्हा आता रमा ही राग येऊन म्हणजे माही ही आता तिला राग येऊन त्या मुलाकडे बघते. रमा आता त्या बरणीचे झाकण उघडत म्हणते की तुम्ही ऐका ना. तर तो चहावाला म्हणतो की अजिबात बिस्किट घेऊ नकोस आणि चल. तर आता माही म्हणते ठीक आहे. इकडे आता रमाचा नाविलाज झालेला असतो आणि रमा विचार करते की हे कसं झालं, मम्माने माझे सगळे कार्ड ब्लॉक कसे केले. आणि माही आता इकडे तिकडे बघत असते. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये विचारात पडलेला असतो आणि अक्षयने त्या आता रमाच्या सगळ्या चिठ्ठ्या समोर ठेवलेल्या असतात. अक्षय म्हणतो की नाही रमा, तू आल्याशिवाय मी या चिठ्ठ्यांना हात देखील लावणार नाही. आणि आता अक्षय त्या चिठ्ठीकडे बघून अखेर न राहून अक्षय त्यातील एक चिठ्ठी उघडतो आणि त्या वाचू लागतो. त्यामध्ये आता रमाने लिहिलेली असते की मी तुम्हाला सांगितलं होतं ना मला भीती वाटते. तर आता रमाने अक्षयला जेव्हा रिसॉर्टमध्ये गेले होते तेव्हा चंद्राकडे बघत मला कशी चंद्राची भीती वाटते हे आता आपल्याला कसं सांगितलं होतं आणि आपल्याला कशी रमा बिलगली होती हे अक्षयच्या डोळ्यासमोर येते. त्यानंतर आता अक्षयच्या डोळ्यात पाणी येऊन अक्षय आता दुसरी चिठ्ठी घेतो आणि आता रमाने लिहिलेली ती दुसरी चिठ्ठी अक्षय वाचू लागतो. त्यामध्ये लिहिलेले असते की त्याला ज्याला शोधून काढायचं दुसऱ्याचं काम करून तसंच मी आपले लपले तर तुम्ही मला शोधा आणि मी सापडत नसेल तर स्वतःमध्ये मला शोधा, पण तुम्ही हरवू नका. असे आता रमाने त्या चिठ्ठीमध्ये लिहिल्याचे अक्षय वाचतो. आणि आता अक्षय त्या सगळ्या चिठ्ठ्या वाचून अक्षय आता रमाच्या आठवणीत हरवून गेलेला असतो. रमाने तिसऱ्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं की मी जर नसले ना तर तुम्ही सगळं बेडरूममध्ये आता माझं काम करायचं, सगळं आवरायचं. तर अक्षय पटापट आता त्याच्या कंबलची घडी घालू लागतो. त्यानंतर अक्षय म्हणतो की रमा, मी कसं तुझ्याशिवाय जगू ग, मी तुझ्याशिवाय जगणं अशक्य आहे रमा, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. अक्षय म्हणतो शेवटपर्यंत रमा, जिथे तू जोपर्यंत दिसत नाही ना तोपर्यंत मी तुला शोधत राहील आणि जरी तू मला सापडले नाही तर मी कायमचं दूर निघून जाईल. आणि आता अक्षय म्हणतो की नाही रमा, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. आणि लगेच त्या सलाईनची ती इंजेक्शनची सुई आता अक्षय काढून आता बाजूला करू लागतो. तर तेवढ्यात पळत पळत आभ्या तिथे येतो आणि अक्षयकडे बघत म्हणतो की अरे अक्षय, काय करतोयस तू हे? आणि आता आभ्या अक्षयला खाली बसवतो आणि अक्षयच्या हातातील आभ्या चिठ्ठ्या बघतो आणि त्या चिठ्ठ्या बघून आता आभ्याला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आभ्या आता अक्षयला शांत होण्यासाठी सांगतो आणि म्हणतो की अक्षय, तू वेडा आहेस का? असं काहीतरी वेडंवाकडं तू करू नकोस. पण त्याच वेळेस आता अक्षयला ब्रेकफास्ट घेऊन सीमा आता दरवाजातून येऊ लागते आणि आभ्याचे बोलणे ऐकते. तेव्हा सीमा तिथेच थबकते आणि आता अक्षय आणि आभ्याचे बोलणे सीमा ऐकत असते. आणि आता लगेच सीमा ही अक्षयसाठी ते ब्रेकफास्ट घेऊन येते आणि म्हणते की अक्षय, थोडं खाऊन घे. तर अक्षय म्हणतो की मला नको आहे. तेव्हा आता सीमा म्हणते की अरे अक्षय, थोडं तर. मोठ्याने ओरडत अक्षय म्हणतो की मला आत्ता काहीच नको आहे, मला फक्त रमा हवी आहे. तेव्हा सीमा आणि आब्याला देखील मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय म्हणतो की तुम्ही आता माझ्या समोरून जा, मला एकटं सोडा, मला नको आहे काहीच. आणि अक्षय उठून उभा राहू लागतो. तेवढ्यात अक्षयला चक्कर येऊ लागते. तर आता पटकन सीमा आणि आब्या अक्षयला धरतात. सीमा आता अक्षयला कॉटवर झोपवते आणि सीमा म्हणते की अरे अक्षय, तुला शुगर आहे, काहीतरी तू खाऊन घे. पण अक्षय आता कॉटवरती तसाच रमाच्या आठवणीत पडलेला असतो. आणि आता अखेरी सीमा ही अक्षयच्या अंगावर कंबल टाकते आणि अक्षयकडे बघू लागते. अक्षयची ती झालेली अवस्था बघून आता अभ्या आणि सीमाला खूप वाईट वाटत असतं आणि अक्षयच्या डोळ्यातून आता रमासाठी अश्रू गळत असतात. आणि रमाने अक्षयला म्हटलेले असते की तुम्ही मला सोडून जाणार नाही ना, कारण मला खूप भीती वाटते. तर अक्षय म्हणतो नाही रमा, आता आपलं सगळं काही छानच होणार आहे आणि आपण आता एकमेकांसोबतच राहणार आहोत, कधीही आपण एकमेकांपासून दूर होणार नाहीत आणि आपलं सगळं आयुष्य एकत्र असे छानपैकी मजेशीर जाणार आहे. हे सगळं आता रमाला सांगितल्याचे आता अक्षयला आठवू लागते आणि अक्षयच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात.
आणि आता अक्षयची ती अवस्था बघून ताबडतोब बाब्या डॉक्टरांना फोन करून बोलावतो. तर डॉक्टर आता तिथे येऊन अक्षयला परत सलाईन चालू करतात. सगळ्यांनी आता अक्षयला धरलेलं असतं. तर आता अक्षय म्हणतो की रमा जिवंत आहे आणि माझी रमा मला भेटणार म्हणजे भेटणारच. तर आता अक्षयचे ते बोलणे ऐकून डॉक्टर आता सगळ्यांना सांगतात की आता रमाच यांच्यावरचं औषध आणि सोल्युशन आहे, तेव्हा तुम्ही त्यांना ताबडतोब बोलावून घ्या. रमा आल्या तरच ह्या व्यवस्थित होतील. डॉक्टर म्हणतात की हे जर असं चालू राहिलं तर यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल आणि आत्ता मी त्यांना इन्सुलिनचं इंजेक्शन दिलं आहे, पण जर हे असंच चालू राहिलं तर त्यांचा पुन्हा आजार मोठा वाढू शकतो आणि बळावू शकतो आणि त्यामुळे त्यांच्या जीवावर सुद्धा बेतू शकतं. डॉक्टरचे ते बोलणे ऐकताच आता सीमाला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता लगेचच सीमा ही दत्ताच्या मंदिरात आलेली असते आणि लगेचच दत्तासमोर येत सीमा म्हणते की माझं अक्षयचं आयुष्य तू आता माझ्यापासून हिरावून घेतलंस आणि रमाला सुद्धा आमच्यापासून हिरावून घेतलं. आता अक्षयला रमाची गरज आहे आणि जर दत्त महाराजा जर तू सगळं काही व्यवस्थित केलं नाही ना तर मी तुझ्या कधीच मंदिरात येणार नाही आणि तुझं तोंडही पाहणार नाही आणि तुझ्यापुढे मी कधीही नतमस्तक होणार नाही, असे म्हणत सीमा तिथून दत्ताचे दर्शन घेऊन जाऊ लागते. त्याच वेळेस त्या मंदिराच्या पायरीवरती आता खाली तोंड घालून हाताची घडी घालून आता माही तिथे बसलेली असते. तेवढ्यात आता सीमाचे लक्ष तिच्याकडे जाते आणि खांद्यावर हात ठेवत सीमा माईला म्हणते की का गं मुली अशी का बसली? तेव्हा आता माही ही सीमाकडे बघते. तर आता माहीला बघून सीमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि रमा ही इथे अशी आपल्याला मिळाली, यामुळे आता सीमाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. सीमा म्हणते की रमा तू, तर आता माहीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच रमा असे म्हणत सीमा आता रमाकडे बघू लागते. तर आता रमा बनून माही कशी मुकादमाच्या घरात येणार आणि अक्षयच्या आयुष्यात नवीन मॉडर्न रमा बनून आता माही काय करणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.